तर मित्रांनो, एक इन्सिडेंट होता माझ्यासोबत घडलेला, जो की प्रत्येकासोबत म्हणजे बऱ्यापैकी जे बघतायत व्हिडिओ त्यांच्यासोबत झालाच असेल. तर आपल्या स्टेशनवरती किंवा स्टँड बस स्टँडवरती वगैरे ना लहान लहान मुलं असतात. तर परवा काय झालं, मी येत होतो तेव्हा बाईकवरतीच होतो मी, साईडला पार्क केली होती आणि गाडीवरतीच बसलो होतो. तर लहान मुलगी होती, म्हणजे मला वाटतं आठ एक वर्षाची छोटी होती. तिने मला पैसे मागितले, दहा रुपये किंवा वीस रुपये असं, म्हणजे आपण देतो बऱ्यापैकी दहा वीस रुपये देतो. तर तिने ती मला पैसे मागत होती, पैसे पैसे. तर मी म्हटलं खायला देऊ का तुला, काहीतरी खायला हवं आहे का? तर ती बोलली नको, पैसे असतील तर पैसे द्या, खायला नको. मग मी म्हटलं मी खायला देईन तुला हवं तर, पण पैसे नाही देऊ शकत. त्याच्यामागचं कारण मित्रांनो असं, कारण की तुमच्यासोबत पण असं घडलं असेल की लहान मुलं असतात जे म्हणजे भीक मागतात, बिचार त्यांना पाठवलेलं असतं, त्यांना काहीच कळत नसतं आयुष्यातलं, म्हणजे त्यांनी आयुष्य अजून काही बघितलेलंच नसतं तरी पण, आणि ते का भीक मागतात याचं रिझन पण त्यांना माहीत नसतं. तर ते अशीच ती मुलगी आली होती, तर तिला मी पैसे देण्यापासून नकार केला, कारण की माझं मी आधीपासूनच असं आहे की म्हणजे जेव्हापासून मला हे कळायला लागलं तेव्हापासूनचं माझं कारण हेच आहे की लहान मुलं असतील तर मी त्यांना अजिबात पैसे देत नाही. तुम्ही पण मित्रांनो पैसे देऊ नका, कारण की बऱ्यापैकी काय होतं की ती लहान मुलं काय त्या पैशातून काय घेतील काय नाही, तर आपल्याला त्याचं काय माहीत नसतं की काय घेतील काय नाही घेणार आहेत. तर त्यामुळे पैसे देत जाऊ नका. खायला द्या हवं तर तुम्ही शंभर वीस रुपयाचं काय हवं आहे ते तुमच्या मनाप्रमाणे द्या खायला, पण पैसे देऊ नका मित्रांनो. हां ठीक आहे, मोठी व्यक्ती असेल जिला खरंच पैशाची गरज गरज आहे, जिला हातपाय नाही आहेत, अपंग आहेत, त्यांना द्या तुम्ही, खुशाल द्या. मी पण देतो मित्रांनो, कारण की मी तेव्हा मागे पुढे बघत नाही, आपण त्यांना देतो, त्याच्या विरुद्ध आपल्याला डबल भेटतं कुठे ना कुठेतरी. आणि याचा अनुभव मला बऱ्याच वेळा आला आहे, कारण की जे अपंग आहेत, ज्यांना हात नाही आहे किंवा ज्यांना खरोखर चालता येत नाही, ज्यांना खरोखर काम ते काम करू शकत नाही, तर त्यांना मी बऱ्यापैकी मदत करतो. कारण की बघा काही वेळा काय होतं की ज्यांना हातपाय असतात ते पण भीक मागत असतात, तर आपण त्यांना मदत करतो. तेव्हा त्यांना तुम्ही एक वेळ समजवा की बाबा नको, तू भीक मागू नको, तू काम पण करू शकतो. तर तुम्ही त्यांना समजवत जा की काम कर, काहीतरी काम कर, नाही तर मी काम देतो ते काम कर. तुमच्याकडे काही काम असेल तर तुम्ही त्यांना द्या, जे तुम्हाला असं वाटतं की बाबा ते लोक करू शकतात किंवा त्याच्यामध्ये बेईमानी नाही करू शकत, तर त्यांना तुम्ही कामसुद्धा द्या, चार पैसे ते कमवतील. कारण की बघा ना, बऱ्यापैकी काही लोकं काय करतात, शॉर्टकट मारायला बघतात ज्यांना हातपाय असतात, पण तरी पण ते लोक काय करतात की भीक मागायचं.
त्याच्याने काय होतं, त्यांना काय कष्ट करायचं काहीच म्हणजे कष्ट करायला नको आणि असंच फक्त खायला भेटतं. काही काही जणांना एवढा कॉन्फिडन्स येतो की हां ठीक आहे, याच्यातून आपल्याला पैसे येत आहेत तर आपण काही काम करायची गरज नाही, एकाने नाही दिला तर दुसरा तरी देईल, म्हणून ते पुढे पुढे निघत जातात. तर तर मित्रांनो इतकंच म्हणजे सांगायचं होतं, कारण की तो कालचा इन्सिडेंट होता, परवाचा सॉरी, तर त्याच्यावरून मला म्हणजे तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं. तर मला काही कामामुळे मला व्हिडिओ नाही करता आली, पॉसिबल नाही झालं, पण आज मला वेळ भेटला त्यामुळे मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली. तर बऱ्याच लोकांसोबत असं झालं आहे मित्रांनो. तर यापुढे तुम्ही जर तुम्ही जर परफेक्ट असाल, जे तुमचं मत असेल की तुम्हाला हे योग्य वाटतंय, पैसे दिले पाहिजेत लहान मुलांकडे किंवा नाही दिले पाहिजे, ते तुमचं मत असेल मित्रांनो, पैसे देणे न देणे. पण माझ्या मते तरी मित्रांनो असंच वाटतं मला की पैसे नाही दिले पाहिजेत लहान मुलांना तरी. मदत करा, जरूर करा, पण जे अपंग असतील, ज्यांना खरंच जे खरंच काम नाही करू शकत त्यांना तुम्ही नक्कीच मदत करा. आणि लहान मुलं असतील तर खाण्यापिण्याची मदत करा, कारण की ते लहान असतात, त्यांना माहीतच नसतं ते नेमकं काय करतात, तर त्यांना खा खायला प्यायला द्या. कारण की आपण असे पण आपण असेच कुठे ना कुठेतरी उडवतोच, जर आपण म्हणजे कुठे ना कुठेतरी असेच पैसे उडवतो की चल चॉकलेट घेतलं, खाऊ घेतला, टाइमपास म्हणून काहीतरी चिप्स वगैरे घेतले. त्याऐवजी एक दिवस तुम्ही चिप्स नका खाऊ, पण त्यांना नक्की द्या मित्रांनो. एवढंच मला सांगायचं होतं. आणि ते पैसे कुठेतरी पडले असं समजून पन्नास एक रुपये जर द्या देता आता येत असतील तर द्या, नक्कीच द्या. कारण की असं पण आपण दिवसातून कुठे ना कुठेतरी दहा पाच रुपये असेच वेस्ट घालवतोच, ज्याचा काही अर्थच नसतो. तर तुम्ही नक्की मदत करा मित्रांनो लहान मुलांना. स्वतःहून नक नाही केलं तरी चालेल, जर ते तुमच्याकडे आले मदतीसाठी तर तुम्ही नक्की मदत करा. आणि मला माहिती आहे तुम्ही नक्की मदत कराल मित्रांनो. आणि बऱ्यापैकी चालता बोलता आपल्याला अशी लोकं बरीच मिळतात, अशी गरीब लोकं असतात जे आपल्याला मिळतात. आपल्याला जितकं पॉसिबल होईल तितकं आपण द्यायचं. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही <laughs> ऐकून घेतलात. लेक्चर तर नाही म्हणेन, पण आपल्यासाठीच आहे जे मला तुमच्यापर्यंत सांगावंसं वाटलं. तर तुम्ही नक्की लहान मुलांना वगैरे मदत कराल, मला नक्की माहिती आहे. तर धन्यवाद मित्रांनो, मी शुभम आणि आपण नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आणि तुम्ही मला असंच प्रेम करत राहाल त्यासाठी धन्यवाद. आणि इथपर्यंत सपोर्ट दिला आहे त्यासाठी पण धन्यवाद मित्रांनो. तर आपण लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आणि नक्कीच कोणत्या तरी विषयावरती आपण चर्चा करूच आणि मला काही नवीन देता येत असेल तर मी तुम्हाला नक्कीच देईन. तर पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. तर काळजी घ्या, दुसऱ्यांची पण काळजी घ्या. तर भेटू लवकरच.